नमस्कार मैत्रिणींनो, आज मी इथे आषाढ स्पेशल पारंपरिक असा पदार्थ बनवत आहे आणि तो कोणता बनवते हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर बघा, इथे एका भांड्यामध्ये मी एक वाटी गव्हाचं पीठ आणि एक वाटी गुळाची पावडर घेतलेली आहे. तुमच्याकडे गुळाची पावडर नसेल तर तुम्ही गुळही घेऊ शकता, परंतु गूळ तुम्हाला पाण्यात वितळून घ्यायचा आहे. त्यानंतर एक चमचा बडीशेप इथे मी थोडीशी कुटून घातलेली आहे. त्यानंतर आपल्याला चवीसाठी अगदी पाव चमचा मीठ घालून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा इलायची पावडर घालायची आहे आणि अर्धासा चमचा आपल्याला इथे सुंठ पावडर घालून घ्यायची आहे. नंतर एका चमच्याने आपल्याला हे सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, या पद्धतीने असं सर्व गूळ आणि पीठ एकत्र करून घ्यायचं आहे. गुळामध्ये काही गुठळ्या असतील तर त्या मोडून घ्यायच्या आहेत. बघा, या पद्धतीने अशा, आणि सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला बघा एक वाटी पाणी घ्यायचं आहे, पाणी घालून घ्यायचं आहे आपल्याला आणि हे पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे पीठ. याचं स्मूथ असं एक बॅटर बनवायचं आहे. सर्व गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत आणि एकदम व्यवस्थित असं बॅटर आपल्याला इथे बनवून घ्यायचं आहे. लागलं तर आपल्याला अजून 2-3 चमचे पाणी घालून घ्यायचं आहे. एक वाटी पाणी तर पुरेसं होतं, पण जर लागलं तर थोडंसं तुम्ही 1-2 चमचे अजून घालू शकता. बघा, या पद्धतीने व्यवस्थित फेटून आपल्याला सगळं असं बॅटर बनवायचं आहे. तर बघा, इथे मी परत पुन्हा थोडंसं पाणी, अगदी 2 चमचे पाणी घालून घेतलेलं आहे आणि आपल्याला एकसारखं फेटत असं, म्हणजे कुठेही गुठळे न ठेवता आपल्याला एकदम मऊ आणि स्मूथ असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने इथे आपलं हे बॅटर झालेलं आहे. एकसारखं फेटून घ्यायचं आहे आपल्याला. बघा, या पद्धतीने असं झालं पाहिजे. आणि यानंतर यावरती झाकण ठेवून आपल्याला एक 8 ते 10 मिनिट हे पीठ मुरवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये तेल तापवायला ठेवायचं आहे. तर बघा, इथे आपले 8-10 मिनटं झालेली आहेत, पीठ व्यवस्थित मुरलेलं आहे. त्यामध्ये पाव चमचा आपल्याला खाण्याचा सोडा घालून घ्यायचा आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, आता आपलं इथे मिक्ससुद्धा करून झालेलं आहे. त्यानंतर आपलं तेल तापलं आहे का आपल्याला बघायचं आहे. तर थोडंसं आपल्याला पीठ त्यामध्ये सोडून पाहायचं आहे. तर बघा, असं वरती आलं की समजायचं तेल व्यवस्थित तापलेलं आहे. त्यानंतर मी हातानेच गुलगुले सोडून घेणार आहे. बघा, तुम्ही चमच्याच्या साहाय्याने सोडू शकता. मी हातानेच असे गोल गोल सोडून घेणार आहे आणि जेवढे तेलात मावतील ना तेवढे आपल्याला गुलगुले इथे सोडून घ्यायचे आहेत.
सर्व असे एकसारख्या आकारामध्ये सोडून घ्यायचे आहेत बघा. आणि एक महत्त्वाचं म्हणजे तेल सुरुवातीला आपल्याला गरम करून घ्यायचं आहे, पण गुलगुले सोडताना आपल्याला एकदम गॅस लो फ्लेमवरती ठेवायचा आहे आणि गुलगुले तळतानासुद्धा आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरतीच तळायचं आहे. जास्त हाय फ्लेमवरती तळायचे नाही आहेत, नाही तर ते वरतून लवकर करपतात, त्याचा कलर लवकर चेंज होतो आणि असा काळपट कलर येतो गुलगुल्यांना. त्यासाठी एकदम लो टू मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला गुलगुले तळून घ्यायचे आहेत. तर बघा, भरपूर असे यामध्ये गुलगुले सोडून घेतलेत मी. नंतर आपल्याला उलटपालट करत मीडियम गॅसवरती किंवा लो फ्लेमवरतीच आपल्याला गुलगुले तळून घ्यायचे आहेत. बघा, ह्या गुलगुल्यांना काही भागात गोड भजीसुद्धा म्हणतात. खूपच टेस्टी लागतात, नक्की करून बघा. बघा या पद्धतीने. आणि ज्याचा ज्याचा कलर चेंज झाला आहे ना, ते आपण आता असे एक एक दोन दोन काढून घेणार आहे अगोदर. म्हणजे जे झाले आहेत ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत. म्हणजे सुरुवातीला सोडलेले थोडेसे लवकर होतात आणि व्यवस्थितच आपल्याला तळून घ्यायचे आहेत. थोडा वेळ लागतो कारण मधापर्यंत व्यवस्थित तळले गेले पाहिजे. बघा या पद्धतीने जे जे झाले ते ते आपल्याला असे काढून घ्यायचे आहेत. खूपच टेस्टी होतात आणि आमच्याकडचा हा पारंपरिक पदार्थ आहे. आषाढ महिन्यात स्पेशली हा केला जातो किंवा आषाढ तळणीसाठी सुद्धा केला जातो. बघा या पद्धतीने आता आपण सर्व गुलगुले तळून घेणार आहेत. तळताना त्याचा एवढा भारी सुवास येतोय ना की असं वाटतं गरम गरमच खाऊ की काय, म्हणजे इतके सुंदर हे गुलगुले होतात. तुम्ही नक्की ट्राय करा बरं, खूप छान होतात, चविष्टही लागतात. बघा भरभर आपल्याला असे, आणि इकडे आमच्याकडे स्पेशली करतातच आषाढ महिन्यामध्ये. बघा आता हे तळून झालेले आहेत, तर आता आपण हे काढून घेणार आहे. याच पद्धतीने आता मी सर्व गुलगुले तळून घेणार आहे आणि एका ताटामध्ये आपण छान सर्व करू. बघा या पद्धतीने, बघा एक तोडून दाखवते, खूप सुंदर झालेत. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.